पेशंट प्रोफाईलबद्दल सांगतो. बावन्न वर्ष वय, पुरुष, नव्वद किलो वजन, ब्लड प्रेशर एकशे तीस बाय नव्वद आणि काही टेस्ट केल्या होत्या. त्याच्यामध्ये creatinine one point three five आलं आणि E G F R fifty five आला. किडनी फंक्शन डिरेंज्ड आहे. महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, अशा पेशंटने काय करायचं. आता या अशा पेशंटला मी नेफ्रॉलॉजिस्ट रिव्ह्यूसाठी तर पाठवणारच, सोबत इतर काही टेस्ट मी करून घेणार, जसं जसं की लघवीचं युरिन अल्ब्युमिन क्रिएटिनिन रेशो म्हणजे ए सी आर, लघवीमध्ये प्रथिनं येत आहेत का ते चेक करण्यासाठी. डायबिटीस नसला तरीसुद्धा एकदा H B A one C check करून घ्यायला पाहिजे आणि सोबत ब्लड शुगर पण चेक करायला पाहिजे. किडनीच्या स्ट्रक्चरमध्ये काही समस्या आहे का, अल्ट्रासाऊंड करून चेक करायला लागेल, म्हणजे सोनोग्राफी. पेशंटला आहारामध्ये काही बदल करायला लागणार. अन्नामध्ये मीठ कमी, प्रोसेस्ड फूड, जंक फूड आणि लोणची या टाईपचे फूड्स टाळायला लागणार. आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाण मॉडरेट ठेवायला लागणार, कारण की जास्त प्रोटीन म्हणजे प्रथिनं किडनीवरती ताण आणतात. आणि पेशंट जर मांसाहारी असेल तर मांसाहाराचं प्रमाणसुद्धा कमी करावं लागेल. पेशंटला वजन कमी करणं महत्त्वाचं आहे. नव्वद किलो वजन जास्त आहे आणि यामुळं किडनीवरती तसंच रक्तदाबावरती अतिरिक्त ताण येतो. उंचीनुसार आयडियल वेट किती असावं यासाठी बी एम आय चार्टचा उपयोग होऊ शकतो. नॉर्मल बी एम आय अठरा ते पंचवीसच्या मध्ये पाहिजे. त्यासोबत दररोज तीस ते पंचेचाळीस मिनिटं व्यायाम करणं महत्त्वाचं आहे. स्विमिंग, सायकलिंग, बॅडमिंटन, कोणतीही आवडती ॲक्टिव्हिटी, मॉडरेट इंटेन्सिटी एक्सरसाइज. सोबत डाएटमध्ये कॅलरीचं पण प्रमाण थोडंसं कमी करण्याची आवश्यकता आहे. कॅलरीज जे फॅट्समधून म्हणजे तेलकट पदार्थांमधून आणि स्निग्ध पदार्थामधून मिळतात, म्हणजेच कार्बोहायड्रेट्स. वजन कमी केलं की क्रिएटिनिनची पातळी सुधारायला मदत होते. रक्तदाबाचं नियंत्रण, पेशंटचा ब्लड प्रेशर एकशे तीस बाय नव्वद आहे, हा हाय नॉर्मल आहे. किडनीच्या समस्या असणाऱ्या पेशंट्सना ब्लड प्रेशर अजून कमी ठेवावं लागणार. एकशे तीस बाय ऐंशीपेक्षा कमी पेशंटचं ब्लड प्रेशर कन्फर्म करून योग्य त्या औषधांची गरज पडू शकते. या पेशंटला क्रोनिक किडनी डिझीज आहे, म्हणजेच mild to moderate damage, stage three A. पेशंटचा E G F R fifty five आहे. ई जी एफ आर म्हणजे estimated glomerular filtration rate. Kidney पंचावन्न टक्के कार्यक्षमतेने काम करत आहे, परंतु अजूनही जर योग्य प्रकारे पेशंटच्या कंडिशनला मॅनेज केलं तर किडनी डॅमेजचा जो प्रोग्रेस आहे त्याला स्लो करू शकतो.